ठाण्यात भाजपाप्रमाणे आता शिंदेंच्या शिवसेनेनं स्वबळाची तयारी केल्याचं आपण बघू शकतोय. आनंद आश्रमामध्ये या संदर्भात शिंदेंच्या शिवसेनेची बैठक सुद्धा पार पडली आहे. खासदार नरेश म्हस्के यांची प्रमुख उपस्थिती होती, सोबतच माजी नगरसेवक होते, त्यांचीही बैठक झाली. बैठकीमध्ये माजी नगरसेवकांचा स्वबळाचा सूर बघायला मिळतोय. Thane महापालिका निवडणुकीबाबत सुमारे दोन तास या बैठकीमध्ये मंथन झालं. भाजपाप्रमाणे शिंदेंच्या शिवसेनेचा हा महत्त्वाचा निर्णय. ठाण्यामध्ये भाजपाप्रमाणे आता शिंदेंची शिवसेना स्वबळावर लढू शकते असं आता बोललं जात आहे आणि त्या संदर्भात आनंद आश्रममध्ये ही बैठक पार पडलेली आहे. त्या बैठकीमधली महत्त्वाची दृश्य आपण बघतोय. नरेश म्हस्के आपल्याला दिसतायत, त्यांच्या समवेत नगरसेवक होते, त्यांची ही बैठक पार पडली.
त्या ठिकाणी काही कुरबुरे आहेत, काही पदाधिकारी असतील, काही नेते असतील, त्यांच्या वॉर्डामध्ये कामामध्ये इंटरफेअर केलं जातं, त्यांनी केलेल्या कामामध्ये इंटरफेअर केलं जातं. अशा पद्धतीच्या काही कुरबुरी आहेत, असतात. शेवटी युती जरी असली तरी लोकल लेवलला प्रत्येक जण आपला प्रत्येकाचा पक्ष सांभाळण्याचा प्रयत्न करत असतो. त्या कुरबुरी आहेत, त्या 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 ठिकाणी मांडल्या. अर्थात त्यांना समजवण्याचं काम आम्ही नक्कीच करू. महायुती झाली तर महायुती म्हणून लढण्यात, वेगळे झालं तर वेगळे म्हणून लढण्यात आम्ही इतके वर्ष लढतोय, सत्ता आणतोय, आता सुद्धा आमची तयारी आहे.
माननीय मुख्यमंत्र्यांनी सहा विभागीय बैठकीमध्ये सर्व पदाधिकाऱ्यांना सूचना दिल्या आहेत. महायुतीमध्ये मतभेद आणि मनभेद होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. कोणत्याही नेत्यांनी महायुतीबद्दल कुठलंही स्टेटमेंट करू नये, मन दुखतील असं स्टेटमेंट करू नये, महायुतीत खळा पडेल असं कोणतंही स्टेटमेंट करू नये. माझी सर्व नेत्यांना सूचना आहे किंवा विनंती आहे, माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या सूचना ज्या आहेत त्या तंतोतंत पालना मी करणार आहे.
आणि बैठकीमध्ये नेमकं काय घडलं या संदर्भात अधिकच्या अपडेट्स जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी निकेश शार्दूल सध्या आपल्यासोबत आहेत. निकेश, काय घडलं बैठकीत त्याबाबत सविस्तर, आणि आता शिंदेंची शिवसेना सुद्धा ठाण्यामध्ये स्वबळावर लढू शकते असं बोललं जात आहे, अधिकच्या अपडेट्स.
नक्कीच गौरी, आपण जर पाहिलं तर गेल्या अनेक महिन्यांपासून भाजप आणि शिंदेची शिवसेना यांच्यामधला जो ठाण्यातला वाद जो आहे तो नेहमीच चव्हाट्यावरती आलेला पाहायला मिळतोय. येणाऱ्या पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती भाजप आणि शिंदेची शिवसेना हे दोन्ही मित्रपक्ष जे आहेत ते स्वबळावर न लढण्याची भाषा करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर दुसरीकडे भाजपचे नेते आहेत तर गणेश नाईक यांनी देखील यांच्यात आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये देखील मोठा कलगीतुरा जो आहे तो रंगलेला आहे. त्यामुळे स्थानिक पातळीवरती भाजप आणि शिंदेची शिवसेना यांच्यामध्ये नाराजीचं नाट्य जे आहे ते सध्या सुरू असलेलं पाहायला मिळत आहे. काल शिंदेच्या शिवसेनेचे जे माजी नगरसेवक आहेत त्यांची एक बैठक झाली. खासदार नरेश म्हस्के यांच्या उपस्थितीमध्ये टेंभी नाक्यावरच्या आनंद आश्रमामध्ये ही बैठक जी आहे ती पार पडलेली आहे आणि या बैठकीमध्ये आपण देखील स्वबळावरती लढण्याची इच्छा जी आहे जी आहे ती सर्व माजी नगरसेवकांनी व्यक्त केलेली पाहायला मिळाली.
हम्म
भाजपचे जे काही माजी नगरसेवक आहेत ते देखील स्वबळावर लढण्याची भाषा करतायत, तर आता दुसरीकडे शिंदेचे सर्व जे माजी नगरसेवक आहेत ते देखील स्वबळावर लढण्याची इच्छा जी आहे ती व्यक्त करताना पाहायला मिळतात. Thane हा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे. सर्वाधिक नगरसेवक जे आहेत ते शिंदेचे आहेत आणि मोठं इनकमिंग जे आहे ते शिंदेच्या शिवसेनेमध्ये झालेलं आहे. त्यामुळे कुठेतरी आता शिंदेची शिवसेना देखील.
नक्कीच निकेश, खरं तर स्वबळावर निवडणूक लढण्यासंदर्भात आगामी काळात काय नेमका निर्णय घेतला जातो हे बघणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.